नमस्कार मित्रांनो, तर या ठिकाणी महिलांसाठी मोफत शिलाई मशीन या ठिकाणी आता महिलांना मिळणार आहे. तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या मोबाईलमध्ये जे कुठलं ब्राउझर असेल तर त्या ब्राउझरमध्ये या ठिकाणी सी एस सी ज्यांच्याकडे लॉग इन आहे तर त्यांनी लॉग इन पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी आपलं आता C S C I D me log in करतो. लॉग इन करताना जो काही कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर या चौकोन बॉक्समध्ये टाकायचा आहे. टाकून या ठिकाणी साईनअप करायचा आहे. साईनअप केल्यानंतर या ठिकाणी आपला रॉंग पासवर्ड म्हणत आहे. परत एक बार मी कॅप्चर टाकतो. कॅप्चर टाकल्यानंतर इथं साईनअप करायचे आपल्याला. त्यानंतर आपला सी एस सीचा डॅशबोर्ड असा ओपन होईल. त्याच्यामध्ये या ठिकाणी ॲडव्हर्टाईज आली, तो क्लोज करायचे आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी क्लोज झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्च बारमध्ये या ठिकाणी डाव्या साईडला सर्च बारचा आयकॉन आहे, तिथं आपल्याला या ठिकाणी पी एम विश्वकर्मा असं या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. पी एम विश्वकर्मा या ठिकाणी सगळ्यात शेवटी बघू शकता पी एम विश्वकर्मा आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पी एम विश्वकर्माची वेबसाईट या ठिकाणी आपल्याला दु ओपन होईल आणि त्याला आपला नवीन पेजवरती या ठिकाणी घेऊन जाईल. तर तो नवीन पेज पी एम विश्वकर्माचं या ठिकाणी आता ओपन होत आहे. थोडं नेटचा पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडा वेळ लागलेला आहे. या ठिकाणी पी एम विश्वकर्माची ही होम पेज आहे. होम पेजवर या ठिकाणी राईट साईडला सगळ्यात शेवटचं ऑप्शन आहे लॉग इन. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर सी एस सी लॉग इनमध्ये या जायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी C S C registration alliance नावाचं ऑप्शन आहे तीन नंबरचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. C S C registration analysis नावाचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नाव नावाचं या ठिकाणी आपल्या समोर एक पेज येईल. त्याच्यामध्ये विचारेल the are you N A government employee असाल तर येस करा किंवा नो करा. गव्हर्मेंट एम्प्लॉय असेल आपल्याला लाभ घेता येणार नाही, त्याच्यामुळे नो करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे सध्या एम एस सी मी तर मदर पी एम जी जी पीचं कुठलं लोन चालू असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी लो नो करून टाका. त्याच्यानंतर आपला आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. या ठिकाणी आपला जो काय चालू मोबाईल नंबर आहे, चालू मोबाईल म्हणजे जो आपल्या आधार कार्डला लिंक आहे असाच मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला आता एंटर करायचा आहे.
एंटर झाल्यानंतर या ठिकाणी आपला खालती आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर या ठिकाणी आपल्याला फिलअप झाल्यानंतर या ठिकाणी जो काही चौकोन बॉक्स दिलेला आहे कॅप्चरचा आणि एक कॅप्चर टाकायचा. तर या ठिकाणी आपला जशाच तसा जो काही कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर या ठिकाणी आपल्याला या चौकोन बॉक्समध्ये या ठिकाणी आपल्याला टाकून या ठिकाणी टिक बॉक्समध्ये चेक करून या ठिकाणी कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या दुसऱ्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल आणि या ठिकाणी आपला डायरेक्ट ओ टी पी आधारच्या संबंधामध्ये ओ टी पी येईल. तर ती ओ टी पी आपल्या मोबाईलवरती आलेली असेल आणि आपल्या मोबाईलला रिचार्ज असणं बंधनकारक आहे. या ठिकाणी बघू शकता सेंड ओ टी पी नावाचा ऑप्शन या, या ठिकाणी खाली मेसेज आला आहे. तो मेसेज आपल्या मोबाईलमध्ये लगेच ओ टी पी आलेला असतो. तो ओ टी पी या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन एक चौकोन बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि या ठिकाणी कंटिन्यू बटनावरती आपला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर दुसरं पेज ओपन होईल, आधार व्हेरिफिकेशन. जो काय आपण या ठिकाणी महिलांचा आधार नंबर घेत आहोत त्या महिलांचा या ठिकाणी आधार नंबर ऑटोमॅटिक येईल. या ठिकाणी चौकोन बॉक्सला क्लिक करायचं आणि आधार व्हेरिफि बायोमॅट्रिक करायचं. या ठिकाणी बघू शकता मंत्राचा डिव्हाइस अटॅच केलेला आहे. पुट your finger या ठिकाणी त्यांचं फिंगरसाठी या ठिकाणी रेड लाईट आलेली आहे आणि या ठिकाणी आपला कॅप्चर म्हणजे त्यांचा थंब सक्सेस झालेलं आहे. सक्सेस झाल्यानंतर या ठिकाणी दुसरं पेज ओपन होईल. या ठिकाणी आपला आता फॉर्म भरण्याचा आपण या ठिकाणी सुरुवात करण्यात आहोत. तर पी एम विश्वकर्माच्या आता या फॉर्म भरण्याच्या साईडवरती या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी चार स्टेपमध्ये या ठिकाणी आपला फॉर्म भरायचा आहे. पहिल्यांदा त्यांचं नाव येईल, त्यांचं फादर नाव येईल, त्यांचा डेट ऑफ येईल. त्याच्यानंतर आपला त्यातलं मॅरेज स्टेटस कुठला आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी आणि त्याच्यानंतर आपण हँडिकॅप असेल तर येस किंवा नो करा. त्याच्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल्स येतील. त्याच्यामध्ये आपला मोबाईल नंबर आहे, आधार नंबर आहे, पॅन कार्ड असेल तर टाकण्या तर गरज नाही. त्यानंतर आपला राशनची डिटेल येतील. त्याच्यामध्ये राशनच्या डिटेलमध्ये आपलं ऑटोमॅटिक आपलं राशनचं या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या महिलेचा आपण फॉर्म भरायचा आहे त्या राशनमध्ये जर त्यांचं नाव असेल तर ते नाव या ठिकाणी आपला वगळायचं आहे आणि आपला जर करस्पॉन्डिंग ॲड्रेस सेम असेल तर येस करायचे आणि आपण ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर ब्लॉक निवडून ग्रामपंचायत या ठिकाणी आता आपल्याला निवडायचे आहे. हे निवडल्यानंतर आपलं प्रोफेशनल ट्रेड निवडायचं आहे. याच्यामध्ये आपलं टेलर टेलर निवडायचं आहे आणि टिक बॉक्स करून बिझनेस ॲड्रेस पण सेम आहे असं या ठिकाणी चेकबॉक्स करून या ठिकाणी नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या स्टेपमध्ये पहिली स्टेप आपली या ठिकाणी आता कंप्लीट होईल आणि आपण या ठिकाणी आता फॉर्म भरण्याचा दुसऱ्या स्टेपवरती या ठिकाणी आपला डायरेक्ट रिडायरेक्ट केलं. या ठिकाणी पहिला या ठिकाणी ग्रीन कलरचा झालेला आहे. याच्यानंतर आपला बँकेत या ठिकाणी डिटेल्स टाकायचे. त्या ठिकाणी आपली बँक सिलेक्ट करून घ्यायची जी कुठली बँक आहे. त्याच्यानंतर आपला I F C code टाकायचा आहे. I F C code झाल्यानंतर या ठिकाणी name of branch automatic search केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता आपल्या ब्रँचचा I F C code आलेला आहे आणि या ठिकाणी आपला इन अकाउंट नंबर एंटर करायचा आहे.
जो की आपल्या पासबुकवरच्या पेजवरती असतो, तो अकाउंट नंबर या ठिकाणी अचूक पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर टाकल्यानंतर या ठिकाणी समोरच दिलेलं आहे की कन्फर्म अकाउंट नंबर, तोच नंबर या ठिकाणी जशास तसा या ठिकाणी पुढील कन्फर्म अकाउंट नंबर या ऑप्शनमध्ये या ठिकाणी आपण टाक एंटर करत आहोत. त्याच्यानंतर क्रेडिट सपोर्ट असेल, डिजिटल इन्व्हिटेशन असेल, या ऑप्शन असेल लागू नये, त्यामुळे डायरेक्ट नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी परत आणि नेक्स्ट करा, आपल्या गरज नाही मार्केटिंगची, सपोर्टिंगची. आणि या ठिकाणी डायरेक्ट डिक्लेरेशन या ठिकाणी ओके करून मला टर्म्स अँड कंडिशन मान्य म्हणून सबमिट करा. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी सबमिट झाला आणि हा समोर आपला ॲप्लिकेशन आहे आणि आपल्या कस्टमरला याची प्रिंट या ठिकाणी आपण देऊ शकता. याच्यामध्ये दोन तीन पेज आहेत, त्याच्यामध्ये एकच पेज या ठिकाणी आपल्याला आपल्या कस्टमरला या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे आणि कस्टमरचा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेला आहे असं या ठिकाणी आपला पॉपअप विंडोमध्ये या ठिकाणी समोर दाखवत आहे आणि हा आपला या ठिकाणी फॉर्म यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे आणि फॉर्म आता आपल्या ग्रामपंचायतला या ठिकाणी अप्रुव्हलला जाईल. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.